सोलापुरातल्या बार्शी तालुक्यातील सासूर गावात एका तरुणानं स्वतःवर गोळी झाडून केली आत्महत्या. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसाला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांचा मृतदेह एका कारमध्ये सापडला होता. या प्रकरणी मृताच्या मेहुण्यानं पोलिसात फिर्याद दिली आहे. कला केंद्रात डान्सर म्हणून काम करणाऱ्या एका नर्तिकेविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला. पूजा गायकवाड असं एकवीस वर्ष तरुणीचं नाव आहे. मृत गोविंद बर्गे यांच्या मेहुण्यानं दिलेल्या फिर्यादीनुसार दोन हजार चोवीस मध्ये धाराशिव जिल्ह्यातील एका कला केंद्रात गोविंद यांची नर्तिका पूजा गायकवाड हिच्याशी ओळख झाली. या ओळखीचा फायदा घेऊन तिनं गोविंद सोबत प्रेमसंबंध ठेवले. वेळोवेळी पूजानं गोविंद बर्गे यांच्याकडून पैसे, जमीन, सोने नाणे घेतलं. मात्र काही दिवसांपासून ती गेवराई येथील बंगला माझ्या नावावर करा, भावाच्या नावावर पाच एकर शेती करण्यासाठी दबाव टाकत होते. असं नाही केल्यास तुमच्याशी बोलणार नाही, तुझ्यावर बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल करेन, अशी धमकी नर्तिका पूजा गायकवाड देत होते. यासाठी तिने वारंवार तगादा लावल्यानं फिर्यादीचे भाऊजी गोविंद यांनी स्वतःच्या पिस्तुलाने कानशिलात गोळी घालून आत्महत्या केली, अशी फिर्याद लक्ष्मण चव्हाण यांनी पोलिसात दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पूजा देविदास गायकवाड हिच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात आता पोलीस काय कारवाई करणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या. गोविंद बर्गे यांचा गेवराई तालुक्यातील लुखा मसाला येथे प्लॉटिंगचा व्यवसाय होता. पोलिसांना मंगळवारी एका कारमध्ये त्यांचा मृतदेह सापडलेला होता. यानंतर पोलिसांनी तातडीनं या प्रकरणाचा तपास सुरू केला होता. तेव्हा पूजा गायकवाड या नर्तिकेचं नाव समोर आलं होतं. गेल्या काही महिन्यांपासून गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांच्यातील जवळीक वाढलेली होती. या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. या काळात गोविंद बर्गे याने पूजा गायकवाड हिला पावणे दोन लाखांचा मोबाईल फोन देऊन घेऊन दिला होता. गेल्या काही दिवसांपासून या दोघांमध्ये वितुष्ट निर्माण झाला होता. गोविंद बर्गे सोमवारी रात्री पूजाची समजूत काढण्यासाठी बार्शी तालुक्यातील ससुरी इथं पूजा गायकवाडच्या घरी गेले होते. यानंतर गावाबाहेर कारमध्ये गोविंद बर्गे यांचा मृतदेह आढळून आला होता. गोविंद बर्गे यांनी स्वतःच्या डोळ्यात गोळी घालून आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र पोलीस हत्येचा पैलूही पडताळून पाहत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.